नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण शेवगा ही शेंग, त्याचबरोबर शेवगाची भाजी आपण विविध स्वरूपात जेवणाच्या यामध्ये खातो. पण मंडळी, यासोबतच तुमचं शरीरातील हाडं ठिसूळ झाले किंवा तुम्हाला अशक्तपणा आला तर त्याच्यासाठी शेवगाच्या शेंगामधलं कॅल्शियम हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुमच्या शरीराला चांगले फायदे होऊ शकतात. तर मंडळी, शेवगा ही एक अशी कॉमन भाजी आहे. भारतामधील लोक आवडीने शेवग्याच्या शेंगा खातात. खास करून साऊथ इंडियन घरामध्ये शेवग्याच्या शेंगा आवडीने खाल्ल्या जातात. या भाजीत calcium, vitamin B, vitamin C, vitamin E, proteins, fibres असतात. शेवगा कोणत्याही सुपरफूडपेक्षा कमी नाही. यात शेंगा आणि पानाचा समावेश असतो. शेवग्याच्या शेंगाचं सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. यात अँटीफंगल, अँटीव्हायरल आणि अँटीप्रेस्टेट गुण असतात. तुम्ही याची पानं चूर्ण किंवा शेंगा खाऊ शकतात. हाड आणि diabetes च्या रुग्णासाठी शेवगा फायदेशीर आहे. शेवगाच्या शेंगामध्ये आयर्नचे प्रमाण भरपूर असते, ज्यामध्ये एनिमियाचा त्रास दूर होतो. आयुष्य शक्तीच्या रिपोर्टनुसार शेवग्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, कॅल्शियमने परिपूर्ण मोरिंगा केसांना पोषक तत्व प्रदान करतात. एका अभ्यासानुसार मोरिंगामध्ये संत्र्याच्या तुलनेत 7 पट जास्त व्हिटॅमिन सी असते. गाजराच्या तुलनेत 10% जास्त व्हिटॅमिन ए असते. ही सर्व तत्व शरीरावर निरोगी ठेवण्यासाठी महत्त्वाचे असते, ज्यामुळे त्वचा आणि केस चांगले राहण्यास मदत होते. आता इम्युनिटी वाढले. शेवग्याची पान चावून खाल्ल्याने इम्युनिटी वाढते. याच्या पानामध्ये फायबर्स असतात, जे इम्युनिटी सिस्टम चांगली ठेवण्यासाठी फायदेशीर ठरतात. आता एनर्जी भरपूर मिळते शेवग्याचे पानं खाल्ल्याने. शरीराला एनर्जी मिळेल, ज्यामुळे थकवा दूर होईल आणि आर्यन परिपूर्ण शेवग्याच्या पानाचं सेवन थकवा, कमकुवतपणा दूर देखील होईल. आता हाडं मजबूत होतात. मोरिंग्याच्या पानामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर असतात, ज्यामुळे हाडं मजबूत आणि healthy होतात. शेवग्याच्या पानामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका टळतो. शेवग्याची पानं खाल्ल्याने Blood Sugar लेवल कंट्रोलमध्ये राहते, diabetes चा धोका कमी होतो. शेवग्याच्या क्लोरोजेनिक ॲसिड असतात, जे खाल्ल्याने Blood Sugar लेवल कंट्रोलमध्ये राहते. शेवग्याचे पानं खाल्ल्याने बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतो. जर तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलं असेल तर रक्तवाहिन्यामध्ये क्लॉटिंग उद्भवू शकते आणि हार्ट अटॅकचा धोका उद्भवतो. तर तुम्ही याचं जर सेवन केलं तर तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तर मंडळी, अत्यंत उपयुक्त अशी आपल्याला शेवग्याची शेंग आहे. यापासून शरीराला भरपूर असे चांगले फायदे होतात. तर मंडळी, ही होती शेवग्याच्या शेंगाची अतिशय चांगली आणि उपयुक्त माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही शेअर अगदी जरूर करा.